नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता दत्त जयंतीचं मंगल पर्व जवळ येत आहे. या काळामध्ये अनेक ठिकाणी बघा 7 दिवसीय 21, 11 अशा प्रकारे पारायण केलं जातं. श्री गुरुचरित्राचं पारायण तर केलं जातंच, पण याशिवाय श्रीपाद श्रीवल्लभ, स्वामी चरित्र यांचं देखील पारायण केलं जातं. जसजसं ज्याला शक्य आहे त्याप्रमाणे पारायण हे नक्कीच प्रत्येक घरात हे केलं जावं, कारण आपल्याकडे पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे की गुरुचरित्र वाचलं की घरात शांतता, मन शांती आणि जीवनात सुव्यवस्था येते. तर आज आपण अतिशय सोप्या भाषेत बघणार आहोत की पारायण कसं करायचं, नेमकं कोणते नियम पाळायचे. साध्या सोप्या भाषेमध्ये आपण पाहणार आहोत गुरुचरित्रात सांगितलेल्या काही खास गोष्टी, ज्या 7 दिवसीय पारायण का करायचं, 7 दिवसाचं महत्त्व काय आहे, 7 जे आपल्या शरीरामध्ये चक्र आहेत ते कसे बॅलन्स केले जातात, 7 चक्रांशी धरून 7 दिवसांमध्ये या चक्रांना शुद्ध करून ऊर्जान्वित करून आपल्यातील ज्या काही गोष्टी आहेत त्या दूर करून मनोवांछित इच्छा आणि अडथळे दूर करण्याचा हा एक मार्ग आहे. चला तर मग जाणून घेऊया दत्त जयंती विशेष 7 दिवसीय गुरुचरित्र पारायण याचं शास्त्रशुद्ध सोप्या भाषेमध्ये मार्गदर्शन. पारायण सुरू करण्याची योग्य वेळ तर कोणत्याही तुम्ही दत्त जयंतीच्या आठवड्यामध्ये 7 दिवसाचा कालावधी तुम्ही स्वतः तुमच्या सुटेबल टायमिंगनुसार ठरवायचा आहे. गुरुवारी किंवा कोणताही शुभ मुहूर्त ठरवून तुम्ही सर्वप्रथम घरातील देवघर स्वच्छ करायचं आहे, आजूबाजूची जागा वगैरे स्वच्छ करायची, स्वतः सुचिरभूत होऊन दिवा लावायचा आहे, दत्तांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे आणि संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेण्याला अतिशय महत्त्व आहे. संकल्प घेताना हातामध्ये पाणी घेऊन मी अमुक तमुक असे तुमचे जे नाव आहे ते घ्यायचं. 7 दिवसीय पारायण जे करणार आहे गुरुचरित्राचं ते माझ्याकडून माझ्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी, शांततेसाठी, समृद्धी, कल्याण, आध्यात्मिक प्रगतीसाठी श्री दत्तगुरूंना विनंती आहे की हे पारायण निर्विघ्नपणे पार पडो. दत्त महाराज, हे पारायण मी तुमच्या कृपेने करतोय. माझं घर, कुटुंब, मन सर्व गोष्टी तुमच्या चरणी अर्पण करून हे पारायण तुम्ही शांततेत पूर्ण करून घ्या. बस असा संकल्प करायचा आहे आणि शुद्ध स्वच्छ अंतःकरणाने पहिल्या दिवसाला पारायणाला सुरुवात करायची आहे. आता हे 7 दिवसाचं पारायण कसं करायचं आहे, कारण गुरुचरित्रात काही ग्रंथांमध्ये 52 तर काही 53 अध्याय आहेत. तर ते पहिल्या दिवशी आपल्याला वाचायचं आहे 1 ते 7 अध्याय. दत्ताची महिमा, श्रीपाद वल्लभांचा जन्म, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. पारायण 7 दिवसांमध्ये किती किती अध्याय वाचायचे आहेत ते देखील आपल्याला पहिल्या पानावर दिलेलं असतं. नियम जे आहेत ते त्या मानाने तसं म्हणायला गेलं तर कठीण नाही आहेत. नियम जे आहेत ते आपल्या मनात जर भक्ती असेल ना तेवढं पुरेसं आहे. का तर जेव्हा भक्ती असते तेव्हा कोणतेही नियम कडक वाटत नाहीत, अवघड वाटत नाही. साधं जमिनीवर झोपायचं आहे, सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे, मद्यपान मांसाहार करायचा नाही आहे, अपशब्द वाईट वचनं कोणाला बोलायची नाही आहेत. याशिवाय शक्य जर असेल तर पांढरा किंवा भगवा कपडा धारण करायचा. जेव्हा आपण ग्रंथाचं पारायण करत आहोत, स्नान करून मगच वाचायचं आहे. ते सकाळी 12च्या आत तुम्ही वाचायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही 4 नंतर वगैरे वाचू शकता, 4 वाजता वगैरे. बोलणं जे आहे ते सध्या तुम्ही एकदम मनशांतीसाठी मोजकं तेवढंच बोलायचं आहे. फोनवर जास्तीत जास्त बोलून उगाचच कोणतेही वेडेवाकडे अपशब्द बोलू नये. पुस्तक जे आहे किंवा जे पारायणाचे आपला ग्रंथ आहे तो जमिनीवर बिलकुल ठेवायचा नाही आहे, मध्ये उठायचं नाही आहे. यासोबतच गुरुचरित्र जेव्हा आपण वाचत असतो तेव्हा आपण साधं सात्विक अन्न खायचं आहे. यासोबत कांदा लसूण जर शक्य असेल तर टाळायचाच आहे. मांसाहार, मद्यपान हे सगळं टाळायचं आहे. याचा अर्थ म्हणजे हलकं अन्न खाल्लं की मन स्थिर राहतं, पाठ ऐकायला आणि वाचायला सोपं जातं. पारायण करताना या दरम्यान जमिनीवर झोपू शकत असाल तर उत्तम आहे. शरीराच्या काही व्याधी असतील तर बेडवर झोपायला काही हरकत नाही. मनात श्रद्धा असेल तर दत्तगुरू नियमापेक्षा मनातल्या भावाला जास्त महत्त्व देतात. म्हणूनच ही फक्त गुरुचरित्र कथा नाही किंवा कोणतीही एक विधी नाही, तर प्रत्येक अध्यायात एक संकेत आहे, एक संदेश आहे. संकटावर धीर, मनातली काळजी कमी करणे, कुटुंबात शांतता, ग्रहदोष वास्तुदोष नष्ट करणे, वाईट स्वप्न नष्ट करणे, रोग असेल कोणता तर त्यात सुधारणा होणे, घरातील कलह शांत करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन दत्तांच्या चरणी बांधलं जातं ते या पारायणांमुळे. पण मग अनेक जण म्हणतात एवढे कडकडीत नियम का? तर पारायण हे ऊर्जा आहे, एक जिवंत अनुभव आहे. यासोबत जितके जास्त लक्ष केंद्रित करताल ना तितका ग्रंथ तुम्हाला जलद प्रतिसाद देतो. एक ना एक अक्षरशुद्ध जे आहे ते सत्य आहे. प्रत्येक ग्रंथाची आपली एक स्वतःची पावर आहे, ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेला आपण स्वतः जेव्हा आपल्यामध्ये वाहून घेतो तेव्हा मन शांत होतं, शरीर हलकं होतं आणि बुद्धी प्रकाशमान होते. म्हणूनच हे जेव्हा म्हणत असतो तेव्हा अनेक जण म्हणतात स्त्रियांनी हे वाचावं का?
तर हो, जरूर वाचावं स्त्रियांनी पारायण. संक्षिप्त गुरुचरित्र हे जे पारायणसाठी आहे ते आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये मिळतं, तर हे जरूर घेऊन यावं आणि मग याचे पाठ करावेत, कारण हे संक्षिप्त आहे आणि ज्या काही गोष्टी दीर्घ मोठ्या गुरुचरित्रामध्ये आहेत, ज्या गोष्टी महिलांसाठी वर्जित आहेत त्या यामध्ये गाळून संक्षिप्त गुरुचरित्रात सांगितलेल्या आहेत. त्यामुळे वाचायला काही हरकत नाही आहे. संकल्प करा आणि घ्या अनुभव की नेमका काय अनुभव येतो. यासोबतच नैवेद्य म्हणून तुम्ही बेसन लाडू अर्पण करू शकता, पुरणपोळी अर्पण करू शकता, पिवळी फुले अर्पण करायची आहे आणि दत्तगुरूच्या नामजप किमान रोज 11 माळी जर केल्या तर अतिप्रभावी ठरतात. मग ह्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. नामस्मरणाने आणखीन जास्त चांगला अनुभव अतितीव्रतेने तुम्हाला जाणवतो. याशिवाय शेवटचा अध्याय पूर्ण झाल्यानंतर आपली इच्छा पूर्ण होते असं सांगितलेलं आहे. त्रिगुणात्मक स्तोत्र जे आहे ते 21 वेळा जरूर म्हणायचं आहे. यामुळे आरोग्य सुधारतं. पारायण झाल्यानंतर आरती करायची, प्रसाद वाटायचा. शक्य जर असेल तर अन्नदान जरूर द्यावं, गाईला घास द्यावा, हिरवा चारा वगैरे द्यावा आणि त्यानंतर दत्तगुरूंचं स्तोत्र हे जरूर ऐकावं. कारण गुरुचरित्र वाचणं म्हणजे फक्त ग्रंथ उघडणं नाही, तर ते दत्तगुरूंच्या चरणापाशी आपला जीव जोडणं, आपला जीव ओवाळणं. त्यामुळेच नियम पाळणं हे देखील तितकं महत्त्वाचं आहे. पण नियम तसं जर म्हणताल तर असे कोणतेही अवघड नाही आहे. त्यामुळे भाव शुद्ध असेल तर दत्तगुरू स्वतः हात धरून नियम देखील पार पाडून ग्रंथ हा पूर्ण वाचून घेतात, पारायण नक्कीच घडवतात. चला तर मग पुन्हा भेटू अशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओ थोडा जरी कुठे तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला, आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.